दिनांक 1 जानेवारी रोजी गुन्हे शोध पथकाचे पोलीस शिपाई अजय देशमुख, नाना पानसरे यांना गोपनीय बातमी मिळाली की पवारवाडी जलरोड परिसरात एक संशयित इसम हा एक दुचाकी वाहन घेऊन फिरत असल्यानं खात्रीशीर माहिती मिळाल्यानं पोलीस हवालदार विजय टेमगर, नाना पानसरे, अजय देशमुख, विशाल कुवर, समाधान वाजे, रोहित शिंदे अशांनी सापळा रचून संदीप रावजी बर्डे, वय 33 वर्ष, राहणार आदिवासी वाडा, बसस्टँड समोर, टाकळी, नाशिक यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. चोरीला गेलेल्या एकूण 5 मोटरसायकल ताब्यात घेतल्या असून नाशिक रोड तसंच पंचवटी पोलीस ठाण्यात मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल आहेत. सदर गुन्ह्यातील मोटरसायकल ताब्यात घेऊन एकूण 1.5 लाख रुपये अंदाजे किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्याच्या ताब्यात इतर 2 दुचाकी वाहनांचा तपास चालू आहे. सदर उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, पोलीस निरीक्षक बडेसाहेब नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार तसंच गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार विजय टेमगर, विष्णू गोसावी, अविनाश देवरे, पोलीस शिपाई नाना पानसरे, अजय देशमुख, विशाल कुवर, समाधान वाजे, रोहित शिंदे, सागर आडणे, महेंद्र जाधव, गोकुळ कासार, अरुण गाडेकर, योगेश रानडे आदींनी केलेली आहे. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस हवालदार विजय टेमगर हे करीत आहे.
नाशिक रोड पोलीस ठाणे गुन्हा नोंद क्रमांक 1/2025 प्रमाणे एक मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार टेमगर गुन्हे शोध पथक हे करत असताना गुन्हे शोध पथकातील पोलीस शिपाई देशमुख, अजय देशमुख यांना गोपनीय माहिती मिळाली की सदरची गाडी ही संदीप बर्डे या इसमाने चोरली असून तो जेलरोड परिसरात फिरत असल्याबाबत गोपनीय माहिती मिळाली. त्यावेळी गुन्हे शोध पथकाचे सर्व अधिकारी अंमलदार हे माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक गिरी सर यांच्या मार्गदर्शनाखाली त्याचा शोध घेऊन त्याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडे केलेल्या तपासात त्याच्याकडे एकूण 5 मोटरसायकल चोरीची त्यांनी कबुली दिली आहे व त्याबाबत पंचवटी पोलीस ठाण्यात देखील गुन्हे दाखल असल्याची माहिती मिळाली आहे. पुढील त्याला 2 दिवसाची पोलीस कोठडी मिळाली असून पुढील तपास पोलीस हवालदार टेमगर करत आहेत. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 श्री मोनिका राऊत मॅडम तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी सर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस टेमगर हे करत आहेत.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.